नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे, पावसाचे दिवस चालू झालेत आणि आता पाऊस चालू झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांची कामं चालू होतात. तर आज आम्ही भात पेरणीसाठी चाललो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो भात पेरणी, शेतीची सुरुवात कशापासून सुरुवात होते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अ, मिरग तर झालेलाच आहे. तुम्ही पण अ, आपापल्या शेतात मिरग अ, जी आपण राखण म्हणतो ती राखण देऊन झालेली असेलच. तर आज आम्ही चाललो आहे भात पेरणीसाठी. त्याला आमच्याकडे दाड पेरतात असं बोलतात. तुम्हाला दाखवतो मी कशी दाड पेरतात ते. तर अशा पद्धतीने अगोदर भात अ, टाकून घ्यावं लागतं पूर्ण. असा मळीत पूर्ण भात टाकून झाल्याच्यानंतर असं पारंपरिक पद्धतीने असं कुद कुदल्याने हे असं खतायला लागतं. आता लोकं ट्रॅक्टरने खततात आणि त्याच्यानंतर हे जाळी जे जाड ढेपं येतात ती फोडून कर बारीक करावं लागतं. त्याला आमच्याकडे असं याला ढेपळा म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अर्धी मळी झाली आहे खतून, अजून अर्धी बाकी आहे.